आज दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास झालेल्या विजांच्या कडकडाटांसह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे लासलगाव व परिसरामध्ये नागरिकांची चांगलीच तारांबळ व धावपळ उडाली. आज लग्नविधींची तारीख असल्याने वराडी मंडळी व वाहनधारकांचीही तारांबळ उडाली. वाऱ्याचा प्रचंड वेग असल्या कारणाने छोटी मोठी झाडे उन्मळून पडली. काही ठिकाणी गारांचा पाऊस पडला. पावसामुळे शेतकऱ्यांचा साठवणीकरिता ठेवलेला शेतातील कांदा भिजला. जास्त पाऊस आल्याने शेतामध्ये पाणी तुंबलेले आहे. लासलगाव जवळील पाचोरे खुर्द येथील धोंडीराम वालुबा आंधळे यांच्या मालकीची दुधाळ म्हैसवर वीज पडल्याने ती जागीच गतप्राण झाली. पाऊस उघडल्यानंतर हवेत गारवा निर्माण झालेला असून सर्व ठिकाणी लाईट गुल झाले आहेत.
मुंग्यांचे माकूड या पत्त्याला चावलेले येडा वाकडा.
म्हणजे जीप काढली बाहेर चांगली.
आता नाही, पंचनामे केल्याशिवाय रिकामे काम नको करू, वसूल होईल.
हा, पंचनामा करा.